हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2023-24 रिझल्ट अपडेट आज येणार आहे. दुसरी उत्तरपत्रिका म्हणजे Second Responce Sheet आज येणार आहे. तर ती कोणत्या वेबसाईटवर येणार आहे आणि कशा प्रकारे ती चेक करायची त्याविषयी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यापूर्वी मित्रांनो बघा, मित्रांनो तुम्हाला टेस्टबुकच्या मॉक टेस्टविषयी माहीतच असेल, खूप चांगली आणि स्टँडर्ड मॉक टेस्ट यांची असते. जर तुम्हाला बाय करायची आहे तर कुपन कोडमध्ये ANI10 type करा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा ऑफ मिळेल. सर्व एक्झामचे तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता, जसे की महाराष्ट्र पोलीस भरती, तलाठी भरती, कारागृह, जलसंपदा, जिल्हा न्यायालय, रेल्वे, MPSC अशा सर्व एक्झामची तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, सर्व लिंक तिथून चेक करा. आता आपण मित्रांनो मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला मुद्दा, तर बघा मित्रांनो, आपला हा टेलिग्राम चॅनल आहे. हा टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करून घ्या मित्रांनो. तर बघा, या टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो ही लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, जिल्हा न्यायालय भरती 2023-24. तर Second Responce Sheet पाहण्यासाठी मित्रांनो ही लिंक असते मित्रांनो, डायरेक्ट लिंक तुम्हाला आपण टेलिग्रामवरती देत आहोत. या लिंकवरती मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही क्लिक करता त्यावेळेस मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतो. अशा प्रकारे मित्रांनो तुमच्यासमोर इंटरफेस ओपन झाल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे किंवा तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यांच्या खाली मित्रांनो तुम्हाला पासवर्ड फिलअप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा कोड वगैरे दिलेला असतो, तो कॅप्चा तुम्हाला योग्य फिल करायचा आहे. जर कॅपिटल लेटर असेल तर कॅपिटल फिल करायचा आहे, स्मॉल असेल तर स्मॉल, आणि जो काही नंबर दिलेला असेल, फॉर एक्झाम्पल या ठिकाणी तुम्ही बघा 4 6 7 8 असे नंबर्स दिलेले आहेत. तर आता मी तुम्हाला हा कॅप्चा या ठिकाणी फिल करून दाखवतो. तर बघा या ठिकाणी 4, त्याच्यानंतर R बघा स्मॉलमध्ये आहे आणि D सुद्धा स्मॉलमध्ये आहे. त्याच्यानंतर मित्रांनो 6 आहे, याच्या ठिकाणी 6 सुद्धा स्मॉलमध्ये आहे, सॉरी 6 नंबर आहे आणि 7 आहे आणि त्याच्यानंतर F आहे, F small आहे आणि त्याच्यानंतर 8 आहे. तर अशा प्रकारे फिलअप करायचं, व्यवस्थित फिलअप करायचं, त्यावेळेसच तुमचं ते ॲक्सेप्ट होणार आणि या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. त्यावेळेसच तुम्ही ज्यावेळेस तुम्ही योग्य माहिती या ठिकाणी फिलअप कराल त्यावेळेसच मित्रांनो तुमचं या ठिकाणी लॉग इन होणार आहे. तर बघा मित्रांनो, ही जी आन्सर की आहे ती आज येण्याचे फुल चान्सेस आहेत. आता भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट्स करून विचारलं होतं की सर आन्सर की चेक करण्यासाठी डायरेक्ट लिंक कोणती आहे का, तर ही डायरेक्ट लिंक आहे मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ही भेटून जाईल. आन्सर की लागली लागली की सर्वात प्रथम मित्रांनो अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल आणि हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मित्रांनो सर्वात प्रथम अपडेट तुम्हाला भेटेल. त्यामुळे मित्रांनो टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा आणि आपला यूट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड सर्व अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम भेटतील. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तर ही जी आन्सर की आहे मित्रांनो आज येण्याचे पूर्णपणे चान्सेस आहेत, कारण की मित्रांनो डेट देण्यात आली होती की 20 तारखेपर्यंत तुमची आन्सर की जाहीर करायची होती, परंतु मित्रांनो काल 20 मार्च होतं, परंतु मित्रांनो आन्सर की काही जाहीर झाली नाही. कदाचित मित्रांनो इलेक्शनची प्रोसेस सुरू आहे किंवा आचारसंहिता वगैरे सुरू आहे, यामुळे मित्रांनो थोडाफार डिले होताना दिसू शकतो. परंतु मित्रांनो 20 तारीख तर काल गेलेली आहे, पण जर आपण विचार केला तर समजा 1-2 दिवस जर लेट झालं तरी मित्रांनो आज जरी आन्सर की आली येण्याचे खूप चान्सेस आहेत मित्रांनो. आपण आशा करूया की आज तुमची आन्सर की तुम्हाला भेटेल. आणि ही जी आन्सर की असणार आहे मित्रांनो ही आफ्टर ऑब्जेक्शन नंतर जी आन्सर की असणार आहे. अगोदर तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली होती, आता ही तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे. आता सेकंड रिस्पॉन्स शीट येणार, त्याच्यानंतर तुमची नॉर्मलायझेशनची यादी येणार. अशा प्रकारे मित्रांनो सर्व तुमची प्रोसेस चालणार आहे. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.